CHANDUR railway तालुक्यात नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असलेली ग्रामपंचायत म्हणून चिरोडी ग्रामपंचायतचे नाव घेता येईल. चिरोडी येथील भीमा जोगराना या इसमाने चक्क पाण्याच्या टाकीजवळील राखीव जागेवर अतिक्रमण केलेले असून त्या ठिकाणी आपल्या मालकीची जागा असल्याच्या थाटात तारेचे कुंपण घातले आहे. परंतु ग्रामपंचायत प्रशासन मात्र याबाबत धृतराष्ट्राची भूमिका घेत आहे. संबंधित जागेवर तारेचे कुंपण घालून अतिक्रमणधारक इसम जवळजवळ 100 गायी बसविल्या जातात. ज्या जागेवर अतिक्रमण केलेले आहे तेथूनच संपूर्ण गावामध्ये मुख्य जलवाहिनीद्वारे पाणी पुरवठा केला जातो. नेमके त्याच ठिकाणी ही मुख्य जलवाहिनी लीक झालेली असून त्या ठिकाणी बसलेल्या गायीचे मलमूत्र पाण्यात मिसळून संपूर्ण गावात अशुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. त्यामुळे गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे व दूषित पाण्यामुळे घराघरात आजारी व्यक्तींचे प्रमाण वाढलेले आहे. याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र आमला विश्वेश्वर येथील आरोग्य अधिकारी यांनी पत्र देऊनही ग्रामपंचायत प्रशासनाने त्यालाही न जुमानता केराची टोपली दाखविली आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला नागरिकांच्या आरोग्याशी काहीही घेणंदेणं नाही असा अविभावार्थ ते वागत आहेत. तरी 7 दिवसाच्या आत जलवाहिनीजवळील शेणखताचे ढिगारे न उचलल्यास, लिकेज दुरुस्त न केल्यास व संबंधित अतिक्रमणधारकाचे अतिक्रमण न काढल्यास संपूर्ण चिरोडी गावातील नागरिक तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.